नवापूर शहरातील उड्डाणपूल वाहतुकीस खुला, चार पैकी केवळ एकच उड्डाणपुलाचे काम पूर्ण. नवापूर शहरातील महामार्ग दुरुस्तीकडे संबंधित ठेकेदाराचे दुर्लक्ष. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. नवापूर शहरातील स्वस्तिक पेट्रोल पंपापासून तर टेलिफोन एक्सचेंज ऑफिसपर्यंतचा 700 मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले असून बुधवारपासून वाहतुकीला खुला केला आहे. यामुळे शहरातून होणारी वाहतूक कोंडीचा प्रश्न काही अंशी मिटला आहे. नवापूर शहरातून गेलेल्या महामार्गाची पूर्ण चाळण झाली असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. या ठिकाणी देखील संबंधित ठेकेदाराने दुरुस्ती करून शहरातील महामार्ग दुरुस्त करावा अशी मागणी शहरवासियांनी केली आहे. नवापूर शहरात कोठडा शिवारापासून तर वाकीपाडापर्यंत एकूण 4 उड्डाणपुलांचा समावेश होतो. पहिला उड्डाणपूल रेल्वे ओव्हरब्रिजचा आहे, त्याचे काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. दुसरा उड्डाणपूल सुरू झाला आहे. तिसरा उड्डाणपूल देवळफळी ते रंगावली नदीच्या पलीकडे जातो, त्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. चौथा उड्डाणपूल जुन्या RTO जवळ असून काम अर्धवट आहे. शहरात राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू असून रस्त्यात पडलेले खड्डे, माती कामामुळे उडणारी धूळ, त्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. वाहतूक समस्या अपघातास निमंत्रण देत आहे. या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व संबंधित ठेकेदारांना लक्ष देऊन लवकर राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम पूर्ण करून वाहन चालकांना व शहरवासियांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.